देवगड पोलिसांना एका तरुणानं फोनवरून खुनाची माहिती दिली. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांना तिथं सापडतो एका पोलीस उपनिरीक्षकाचा नग्नावस्थेतला मृतदेह. संशयित असतो त्याचाच चोवीस वर्षांचा नातेवाईक. नमस्कार, मी Harshada Parab. ही घटना आहे कणकवलीतली. पंचावन्न वर्षांचे विनोद आचरेकर मुंबईत पोलीस उपनिरीक्षक म्हणून कामाला होते. महिन्याभरापूर्वीच त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. घटनेच्या सुमारे चार ते पाच दिवस आधीच विनोद आचरेकर कोळोशी इथल्या गावी आले होते. कोळोशी निपाणी रस्त्या मार्गालगतच त्यांनी त्यांचं एक दुसरं घर बांधलं होतं. सुट्टीत आल्यानंतर आचरेकर याच घरात राहायचे. घराची चावी सिद्धिविनायक पेडणेकर या तरुणाच्या घरी असायची. आचरेकरांना जेवणाचा डबा सुद्धा पेडणेकरांच्या घरातूनच दिला जायचा. सिद्धिविनायक हा विनोद आचरेकरांच्या मामे भावाचा मुलगा. ज्या दिवशी आचरेकरांचा खून झाला त्याच दिवशी सिद्धिविनायकला विनोद आचरेकर यांच्यासाठी डबा घेऊन त्याच्या वडिलांनी त्यांच्या घरी सोडलं होतं. आचरेकर गावी गेले त्यानंतर दोन दिवस सिद्धिविनायक रात्रीचा त्यांच्या घरी झोपायला जात होता. शुक्रवारी सकाळी साडेसातच्या सुमारास सिद्धिविनायकनंच पोलिसांना फोनवरून विनोद आचरेकरांच्या खुनाची माहिती दिली. फोन आल्यानंतर पोलीस जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना आचरेकरांचा मृतदेह नग्नावस्थेत आढळला. धक्कादायक बाब म्हणजे जेव्हा विनायक आचरेकर यांचा मृतदेह पोलिसांनी पाहिला त्यावेळी त्यावर सिद्धिविनायक हा त्यांच्या मृतदेहावर पडून होता. ज्या बेडरूममध्ये आचरेकरांचा मृतदेह आढळला तिथलं बेडशीट रक्तानं माखलं होतं. आजूबाजूला रक्तांचा सडा पडला होता. आचरेकरांच्या डोक्याच्या मागच्या बाजूला जोरदार मार लागण्याची खूण सुद्धा होती. घरात जेवणाच्या टेबलावर दोन ताटं, दोन ग्लास पोलिसांना आढळले. ज्या सिद्धिविनायकनं पोलिसांना आचरेकरांच्या खुनाची माहिती दिली त्याच्यावरच आता पोलिसांना संशय होता. पोलिसांनी त्याची चौकशी केली, पण सिद्धिविनायकानं हा खून केला नाही असंच पुन्हा पुन्हा पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी सुद्धा अधिक जोर लावला. सिद्धिविनायकला ताब्यात घेतलं. विनोद आचरेकरांच्या मृतदेह नग्नावस्थेत आढळल्यानं या खुनाचं गूढ वाढलं होतं. पोलिसांनी श्वान पथक, फॉरेन्सिक टीम यांना पाचारण केलं आणि प्राथमिक चौकशी आणि तपास सुद्धा सुरू केला होता. पोलिसांनी चोवीस वर्षांच्या सिद्धिविनायकला विश्वासात घेतलं आणि पुन्हा एकदा त्याची चौकशी सुरू केली. आणि त्याच वेळेस विनायकनं कबुली दिली ती म्हणजे विनोद आचरेकरांनी त्याच्यावर जबरदस्ती केली आणि त्यातूनच सिद्धिविनायकने विनायक आचरेकर यांचा खून केला. सिद्धिविनायक याने दिलेली कबुली ही धक्कादायक होती. जशी ती आचरेकर कुटुंबासाठी होती तशीच ती पेडणेकर कुटुंबासाठी सुद्धा. कारण मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे सिद्धिविनायक हा विनोद आचरेकरांच्या मामे भावाचा मुलगा. त्यामुळे आचरेकर आणि पेडणेकर अशा दोन्ही कुटुंबांना आता या गोष्टीवर सुद्धा विश्वास बसत नव्हता. आरोपी सिद्धिविनायक हा दशावतारात स्त्री पात्र म्हणून काम करतो. तो स्त्री वेशभूषेतले अनेक मोबाईल रील्सही बनवतो. यावरूनच त्याचे आणि त्याच्या घरातल्यांचे अनेकदा वाद सुद्धा झालेत. त्याची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं त्याच्या वडिलांनी पोलिसांना सांगितलं. तसंच सिद्धिविनायकवर उपचार सुरू असल्याचंही त्यांनी पोलिसांकडे सांगितलंय. या सगळ्या प्रकरणाचा सध्या कणकवली पोलीस अधिक तपास करतायत.